मनीषनगर underpass मध्ये काही प्रमाणात पाणी साचलंय. त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान पावसाचा जोर वाढल्यास वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं गोंदिया जिल्ह्याला सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा red alert दिलाय. जिल्ह्यात रात्रीपासून सर्वदूर मुसळधार पाऊस सुरू झाला असून गोंदिया जिल्ह्यातील बेवारटोला प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे. इतर धरणांमधून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यातील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
गोंदिया जिल्ह्याला आज हवामान विभागाच्या वतीने पावसाचा red alert देण्यात आला होता. सकाळपासूनच गोंदिया जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलेला असून खबरदारीची उपाययोजना म्हणून गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. मी सध्या सडक अर्जुनी तालुक्यातील एका शाळेमध्ये आहे. आपण बघू शकता जे जिल्हा परिषदेच्या आणि जे खाजगी शाळा आहेत त्या सर्व शाळांना जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सकाळपासून पावसाचा जोर वाढल्याने अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. अनेक छोट्या गावातील जे रस्ते आहेत ते देखील बंद झालेले आहेत आणि यामध्येच कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज शनिवार असल्यामुळे सकाळच्या पाळीमध्ये शाळा भरलेल्या होत्या आणि आता पावसाचा जोर वाढत असल्यामुळे शाळांना सुट्टी जाहीर झाल्यामुळे विद्यार्थी आता शाळेतून बाहेर निघालेले आहेत. Devendra Rahangdale, ABP Majha, Gondia.